मोहोळ पोलीस ठाण्यासमोर गुरुवारी बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीनं गुटखा माफियांवर कारवाई करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन धरण्यात आलं. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंध असणारा गुटखा, सुगंधित केमिकलयुक्त सुपारी आदी पदार्थ बेकायदेशीरपणे विकणारे मोहोळ येथील श्रीराम ट्रेडर्स तसंच रशीद तांबोळी, दशरथ कुर्डे हे गुटखा माफिया असून मार्केट यार्ड सोलापूर येथील दुकानात होलसेल भावामध्ये परराज्यातून आणलेला गुटखा खुलेआम विक्री केला जातो. तसंच मोहोळमधील लोकनेते चौक, market yard road, Mohol police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर ही विक्री केली जात असून खुलेआम केली जाणारी गुटखा विक्री याला कुठंतरी प्रतिबंध घातला पाहिजे. या गुटख्यामुळे तरुणाईवर त्याचे विपरीत परिणाम होत असून यामुळे वाढणारा कॅन्सर सारखा दुर्धर रोग याला प्रतिबंध घालणं गरजेचं असल्याचं मत यावेळी बहुजन पॅन्थर सेनेच्या बेमुदत धरणे आंदोलनामध्ये व्यक्त करण्यात आलं. मोहोळ पोलिसांनी लवकरात लवकर या गुटखा माफियांवर कडक कारवाई करावी आणि अवैधरित्या होत असलेली ही गुटखा बंदी याला प्रतिबंध घालावा, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या धरणे आंदोलनादरम्यान देण्यात आला.
आमची मागणी हीच आहे, ज्या तंबाखूजन्य पदार्थामुळे देशातील, विशेषतः महाराष्ट्रातील तरुण तरुणांच्या जीवन उद्ध्वस्त होत आहे, तो गुटखा सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार व्हावा आणि विशेषतः मोहोळ तालुका हे गुटख्याचे केंद्रबिंदू बनत चाललेलं आहे. मोहोळ तालुक्यातील रशीद तांबोळी असू दे, सागर कोळी हे मोठे मासे आहेत, यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही हा आंदोलन करीत आहे. आज जेव्हा एका संस्था, एखादी सामाजिक संघटना माफिया विरोधात कारवाईची मागणी करते, प्रशासन या माफियांना सोडून लहान लहान पानटपरीवर कारवाई के करून मोठी कारवाई केल्याचे दाखवत असते. तसं न करता मोठ्या माशांना वर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे आणि जोपर्यंत ही मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आणि याला ज या आंदोलनाला जनतेच्या सहकार्य लाभेल हीच अपेक्षा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.